नमस्कार, मी परमिला पाटील तुमचं छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर ताईच्या घरी आहे सत्यनारायणची पूजा 22 जानेवारीला. तुम्हाला मला सगळ्यांना माहीत आहे, राम मंदिराचं उद्घाटन पण 22 जानेवारीलाच आहे. त्या दिवशी यांनी यांच्या घरी सत्यनारायणची पूजा ठेवली छोटीशी. तर त्यासाठी अर्चना आणि माझा भाऊ ताईला छान साड्या घेणार आहे. त्यासाठी आम्ही ठाणा येथे रंगोली साडी सेंटरला आलेला आहे साड्या घेण्यासाठी, कारण इथं खूप छान छान साड्या मिळतात. आम्ही जवळजवळ 4-5 वर्ष झाले यांच्याचकडून साड्या घेतो, कारण खूप मस्त साड्या भेटतात सुंदर सुंदर इथे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला स्टाफ पण खूप छान आहे, कारण साड्या आपण कितीही बघा हे आपल्याला दाखवायला कंटाळा करत नाहीत. आपल्याला जोपर्यंत साडी आवडत नाही तोपर्यंत आपल्याला साड्या दाखवतच राहतात. तर माझ्या भावाच्या घरची साडी आता घेऊन झालेली आहे. तर आता आपण अर्चू घेणार आहे साडी ताईला. तर ते हेच दुकान आहे, पण दुसऱ्या बाजूला आपण हे ताईला साडी बघणार आहे. म्हणजे इथं अर्चना साडी घेणार आहे ताईला. आणि त्यानंतर अर्चनाने आणि माझ्या भावाने दाजीला पण छान कपडे घेतलेले आहेत. कपडे घेतानाचा, दाजीचे कपडे घेतानाचा तो व्हिडिओ काढलेला नाही, कारण मार्केटमध्ये गेलं का खरंच खूप घाई होते. तर काही ठिकाणचा व्हिडिओ घेतला आणि काही ठिकाणचा व्हिडिओ घेतलेला नाही. आणि काही जण बघा हाय करतात आहे तुम्हाला. तर आता आपण जाणार आहे मुलुंडला. आम्ही राहतो मुलुंडला आणि साड्या आम्ही घेतल्या ठाण्याला, कारण मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आम्हाला याच दुकानातल्या साड्या आम्ही बऱ्याच वर्ष झाले घेतो. तर आम्ही निघालेलो आहे आता मुलुंडला जाण्यासाठी. तर मुलुंडला छोटी मोठी खरेदी राहिलेली आहे आमची, ते आम्ही तिथं करणार आहे. आणि काही ज्वेलरी पण आम्ही घेणार आहे. मुलुंडला होलसेलर छान दुकानं आहेत, तर आम्ही तिथूनच नेहमी ज्वेलरी घेतो. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला तो मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि येणाऱ्या 22 तारखेला आमच्या ताईच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे, आधी सांगितल्याप्रमाणे. तर मी तो पण ब्लॉग तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेल, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही साड्या कुठल्या आणि कशा घेतल्या. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.